सुटल्या गाड्या सुटल्या बघा. बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या मैदानात. उजवीला सुंदर गाडी पळतीये गोवलेकरांचा झलक देवदेव सुंदर चिंचपाडा पनवेलकरांचा. तिकडे देखील डावीला सुंदर गाडी पळतीये. पिंपळस भिवंडीकर संजय शेठ घरात यांचा छडा, त्याच्यासोबत मिसाईल आहे. समोरच्या प्रेक्षक सावचित्त रामा. उजवीला बाबुडाबा नावडेकर, तिकडे डावीला सुरज ड्रायव्हर. बघा कसा धोरला होता पुढे गाड्या पळतात, लढत झाली आणि ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे.